नमस्कार मित्रांनो, मी कमलेश पवार, SKP fitness फंडामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, SKP fitness फंडाच्या माध्यमातून हिट इंडिया फिट इंडियाचं जो काही नारा आहे त्याला मजबूत करण्याचा प्रयत्न आम्ही सतत करत आहोत. मित्रांनो, चला तर मग आपण आजच्या या खास व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे कटी चक्रासन. आजचा व्यायाम प्रकार जो आहे योगासनामधला अत्यंत साधा असा आसन प्रकार, ज्याचं नाव आहे कटी चक्रासन. कटी म्हणजे कंबर आणि चक्रासन म्हणजे कंबर फिरवणे. कंबर फिरवून आपल्याला काय फायदे होतात हे आपल्याला या आसनाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सदर आसन किंवा हा व्यायाम प्रकार करण्यानं जे कंबर आपली जी आहे, कमरेमध्ये जे स्टिफनेस आलेला असतं किंवा कडकपणा झालेला असतो, तो कडकपणा घालवण्यासाठी हा आसन उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर कंबरदुखीपासून आराम मिळते. जर कंबर दुखत असेल आणि हा आपण व्यायाम करत असू तर नक्की मित्रांनो कंबरदुखी आपली कमी होते. बेली फॅट म्हणजे कमरेवरील जे चरबी आहे, कंबर आणि पोट ही चरबी कमी होण्यास या आसनामुळे मदत होते. त्याचबरोबर पाठीचा जो मणका आहे तो मणका लवचिक होण्यास मदत होते. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होतो आणि मन शांत राहण्यासाठी मदत होते. तर सदर आसन प्रकार करण्याने साधारणतः 7 ते 8 आपल्याला फायदे होतात आणि सदर आसन करण्यानं संपूर्ण स्नायू जे आहेत, संपूर्ण स्नायू ॲक्टिव्ह होतात आणि स्नायू ॲक्टिव्ह झाल्यामुळं रक्तप्रवाह देखील चांगला ॲक्टिव्ह होतो आणि त्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. आणि जर आपल्याला निरोगी राहायचं असेल, मित्रांनो लक्षात ठेवा, जर आपल्याला निरोगी राहायचं असेल तर मात्र कटी चक्रासन आपण केलंच पाहिजे. चला तर मग आपण कटी चक्रासन हा आसन प्रॅक्टिकली आपण करून पाहूया. मित्रांनो, पायामध्ये साधारणतः 1-1.5 फूट अंतर ठेवायचं आहे या पद्धतीनं, म्हणजे शोल्डरच्याच रेषेमध्ये पाय यायला पाहिजे, शोल्डरच्या रेषेमध्ये पाय यायला पाहिजे. कमरेवर हात ठेवायचा आहे. कटी म्हणजे कंबर आणि चक्रासन म्हणजे आपल्याला कंबर उजव्या बाजूने 10 वेळा फिरवायचं आहे आणि डाव्या बाजूने 10 वेळा फिरवायचं आहे. तर मित्रांनो, आपण नजर आपली समोर आणि आपण कंबर फिरवण्यास सुरुवात करूया. 1, 2, हळूहळू फिरवायचं आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हळूवार फिरवल्यानंतर मित्रांनो आपला श्वास देखील शांत आणि हळूवार राहू शकेल आणि मन शांत होण्यासाठी मदत होईल. तर 10 वेळा उजव्या बाजूने आपण कंबर फिरवली, आता डाव्या बाजूने 10 वेळा फिरवूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. मित्रांनो उजव्या बाजूने 10 वेळा, डाव्या बाजूने 10 वेळा, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हा व्यायाम प्रकार करायचा, तितके सेट तुम्ही करायचे आहेत. तर 10-10चा आपण उजव्या बाजूने एक सेट आणि डाव्या बाजूने एक सेट आपण केलेला आहे. आणि कंबर रोटेट झाल्यानंतर हलकंसं उजवा पाय 2 वेळा झटकायचा आहे आणि डावा पाय 2 वेळा झटकायचा आहे. पाय झटकल्यानंतर जे स्नायू आपले आखडलेले आहेत ते सैल होण्यास त्याचं मदत होतं आणि संपूर्ण शरीरातील स्नायू जे आहेत ते ॲक्टिव्ह होतात, रक्तप्रवाह सुधारतं. म्हणून हा आसन आपल्याला रोज करायचा आहे. तर आसन केव्हा करायचं आहे, तर सकाळी उपाशी पोटी हा आसन आपल्याला केल्यानंतर याचा फायदा चांगला होतो. केव्हा करायचं नाही, तर मित्रांनो जेवण केल्यानंतर हा आसन शक्यतो टाळायचा आहे. दुपारी जेवण केलं तर संध्याकाळी आपण सायंकाळी 5-6 वाजता आपण करू शकतो, परंतु शक्यतो पोट रिकामा असतानाच हा आसन करण्यानं त्याचे फायदे चांगले होतात. जर मणका आपला दुखत असेल, इजा झाली असेल, जखम झाली असेल तर अशा स्थितीमध्ये हा आसन आपल्याला करायचं नाही. तर कटी चक्रासन हा आसन करून आपण स्वतःला तंदुरुस्त ठेवू शकतो आणि हा व्हिडिओ आपण दुसऱ्याला पाठवून, गरजूंना पाठवून त्यालाही आपण तंदुरुस्त ठेवू शकतो. एकूणच आपण भारताला तंदुरुस्त ठेवण्यासाठी हा कटी चक्रासन हा व्हिडिओ आपण इतरांपर्यंत शेअर केलं, लाईक केलं तर परत दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी मलाही प्रेरणा मिळू शकेल मित्रांनो. आणि जर माझ्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.